कोथळी येथे 50 लाखांच्या विकास कामांचा शुभारंभआमदार राजेंद्र पाटील यड्रावकर यांच्या हस्ते बौद्ध समाज मंदिर रस्ते व होडी पूजन. कोथळी येथे बौद्ध समाज मंदिराच्या दुसऱ्या मजल्याचे बांधकाम, अंतर्गत रस्त्याचे काँक्रिटीकरण तसेच पूरस्थितीत उपयुक्त ठरणाऱ्या होडीचे पूजन असा एकूण 50 लाख रुपयांच्या विकास कामांचा शुभारंभ माजी राज्यमंत्री आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर यांच्या हस्ते करण्यात आला. आमदार यड्रावकर यांच्या निधीतून बौद्ध समाज मंदिराच्या दुसऱ्या मजल्यासाठी 25 लाख रुपये मंजूर करण्यात आले आहेत. तसेच बौद्ध समाज रस्ता व ख्रिश्चन समाज रस्ता काँक्रिटीकरणासाठी प्रत्येकी 5 लाख रुपये तर समगे गल्ली रस्त्याच्या काँक्रिटीकरणासाठी 10 लाख रुपये मंजूर झाले आहेत. याशिवाय आंबी समाज व ग्रामपंचायतीच्या मागणीनुसार पूरपरिस्थितीत मदतीसाठी जिल्हा परिषदेच्या माध्यमातून उपलब्ध करून देण्यात आलेल्या होडीचे कृष्णावारणा संगमावर पूजन करण्यात आले. यावेळी आंबी कुटुंबियांनी होडीसह कृष्णामाईचे पूजन केले. पूजनानंतर आमदार यड्रावकर व मान्यवरांनी कृष्णावारणा संगम परिसरात नौका विहार केला. स्वागत प्रसंगी संजय नांदणे यांनी बौद्ध समाज मंदिराच्या दुसऱ्या मजल्याचे काम पूर्ण झाल्यानंतर येथे विद्यार्थ्यांसाठी अभ्यासिका सुरू होऊन ते उच्च पदापर्यंत पोहोचतील असा विश्वास व्यक्त केला. उर्वरित रस्त्याच्या काँक्रिटीकरणासाठीही प्रयत्न सुरू ठेवण्याची ग्वाही देण्यात आली. हलगीच्या कडकडाटात व फटाक्यांच्या आतिषबाजीत ग्रामपंचायत तसेच बौद्ध व ख्रिश्चन समाजाच्या वतीने आमदार यड्रावकर यांचा विशेष सत्कार करण्यात आला. महिलांनी औक्षण करून स्वागत केले. यावेळी ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.